नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सागर मुळे, Samruddhi Hospital अर्धांगवायू उपचार केंद्र, साईनगर, अंधारी. आमच्याकडे यादवराव सावंत, तांदूळवाडी, भोकरदन तालुक्यातले पेशंट ॲडमिट झाले होते. त्यांना paralysis झाला होता. त्यांचं वय आज बाबांचं वय 80 वर्ष वय आहे, 75-80 वर्ष वय. paralysis झाला होता. आमच्याकडे ज्या दिवशी आणलं होतं, अक्षरशः पकडून आणलं होतं, उचलून आणलेलं होतं. आज 5 दिवस ॲडमिट झाले बाबा. 5 दिवसात बाबाला जवळपास 60 ते 70% फरक पडला.
हो.
खूप समाधानी, स्वतःच्या पायावर चालताय, बोलताय. आपण बाबाशी चर्चा करू. बाबा नमस्कार.
नमस्कार.
गाव काय तुमचं? नाव काय?
यादवराव सावंत.
गाव?
तांदूळवाडी.
तालुका?
भोकरदन.
बरं.
जिल्हा जालना.
काय झालं होतं तुम्हाला?
मला ते पेट जातं ना.
paralysis झाला.
एका पायाला नाकला.
बरं, किती दिवस ॲडमिट राहिले तुम्ही इथे अंधारीला?
मग पप्पा झाले ना, शुक्रवारी रात्री आलतो.
5 दिवस झाले.
हा.
बरं, किती फरक पडला बरं 5 दिवसात?
70-80% पडला फरक.
बरं.
हा.
चांगली तब्येत आता?
हा, चांगली.
बरं, इथलची सुविधा वगैरे कशी आहे दवाखान्यात?
चांगली चांगली.
सुविधा चांगली आहे.
हा. चांगली चांगली, पोरं चांगली चांगली.
बरं, मसाज थेरपी हे ते सगळं होतं.
हा.
बरं, दवाखाना एकंदरीत चांगला आहे?
हा.
मस्त वाटतंय, बरं वाटतंय इथे?
हा, हो.
बरं, असं वाटतं का दवाखान्यात एका घरी असल्यासारखं वाटतं दवाखान्यात असल्यावर?
नाही, हे का?
हा?
नाही, घरी आलं असल्यासारखंच आहे.
हो का?
दवाखाना वा रे वा.
बरं बरं, चांगलं वाटतंय आता, बरं वाटतंय?
हा.
समाधानी आहे का?
मग.
मस्त.
समाधानी कसं आहे?
बघा मित्रांनो, बाबांनी आपल्याला प्रतिक्रिया दिली की 5 दिवसात त्यांना 70-80% फरक पडला आणि खूप समाधानी बाबा. जर समजा एक हातपाय त्यांचा पॅरालाइज झाले होते, आज चांगले हाताने चालतायत, पायाने चालतायत, ते खूप छान झालेले आहे. तुमच्याकडे जर कोणी paralysis patient असेल किंवा तुमच्या आसपास paralysis patient असेल तर एक वेळेस आमच्या हॉस्पिटलला नक्की भेट द्यावी, जेणेकरून आपण लवकरात लवकर त्यांना paralysis बरे करता येईल. धन्यवाद मित्रांनो, thank you so much.